गोरेगाव येथील अतिक्रमण धारकांची घरं नियमाकुल करा. ग्रामीण भागातील घरकुल अनुदान 5 लाख रुपये अनुदान द्या. निराधाराचे मानधन 5,000 रुपये करा. अशा मागणीचे निवेदन बाबासाहेब गोखले सेना जिल्हाध्यक्ष वसंत गायकवाड यांनी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महसूल मंत्र्यांना पाठवण्यात आले आहे. Hingoli जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये तसेच गोरेगाव येथील सर्व बेघर अतिक्रमण गोरगरीब कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमण करून वास्तव्यास आहेत. येथील अनेक कुटुंबांची घरं नियमाकुल नसल्याने या सर्व कुटुंबधारकांना शासनाच्या विविध योजना तसेच घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. यामुळे येथील अनेक कुटुंब शासनाच्या विविध योजनेपासून वंचित राहत आहेत. यामुळे गोरेगाव येथील अतिक्रमण धारकांची घरं नियमाकुल करा. ग्रामीण भागातील घरकुल धारकांना 2 लाखाऐवजी 5 लाख रुपये अनुदान द्या. निराधाराचे मानधन 1,500 ऐवजी 5,000 रुपये मानधन द्या. अशा विविध मागणीचे निवेदन बाबासाहेब गोखले सेनेचे Hingoli जिल्हाध्यक्ष वसंतराव गायकवाड यांनी Hingoli जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्फत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे.
जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. आज आम्ही बाबासाहेब गोखले सेनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांच्या मार्फत माननीय बावनकुळे साहेब, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई, गोरेगाव तालुका सेनगाव जिल्हा Hingoli येथील 200, 200-250 ते 300 घरे नियमाकुल करून त्यांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा व घरकुलाचे अनुदान ग्रामीण भागासाठी 5 लाख रुपये वाढ करण्यात यावी. संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनेचे मानधन अनुदान दरमहा 5,000 रुपये देण्यात यावे, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेऊन निवेदन त्यांना सादर केलेलं आहे आणि आमच्या मागण्यांना लवकरात लवकर महसूल मंत्री यांच्याकडे पाठवून त्यांचा पाठपुरावा करून लवकरात लवकर मान्य कराव्यात, हीच आमची या ठिकाणी भूमिका आहे. लवकरात लवकर आमच्या मागण्या जर मागणी केल्या नाहीत तर आम्ही आमच्या गोखले सेनेच्या माध्यमातून हा लढा तीव्र करण्यात येईल, हेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय संविधान.